ठळक घडामोडी. नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. नवरात्री व दसऱ्याच्या महावितरण MSEB विद्युत केंद्र राणी सावरगावतर्फे हार्दिक शुभेच्छा. विद्युत ग्राहकांनी ग्रुपवरील मॅसेज पाहून किंवा परस्पर लाईटच्या पोलवर चढू नये. लाईनमॅन व्यतिरिक्त कोणीही पोलवर चढू नये, कारण लाईन केव्हाही चालू होऊ शकते. म्हणून परस्पर लाईनवर काम करणे टाळा. जर काही अपघात झाला तर सर्वस्वी जबाबदारी त्यांचीच राहील. वेळेवर लाईट बिल भरून विद्युत मंडळास सहकार्य करा. सर्व विद्युत ग्राहकांना दसरा सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सचिन मुंडे सर, महावितरण ग्रामीण शाखा, गंगाखेड. श्री GS Sonnar साहेब, वरिष्ठ तंत्रज्ञ. श्री RP Rathod साहेब, वरिष्ठ तंत्रज्ञ. श्री DL Sawant साहेब, वरिष्ठ तंत्रज्ञ. श्री बाळासाहेब कदम, तंत्रज्ञ. कैलास मोठे, तंत्रज्ञ. बाळासाहेब जंगले, तंत्रज्ञ. पांडुरंग माने, तंत्रज्ञ. राहुल सोडणार, तंत्रज्ञ व सर्व महावितरण कर्मचारी, महावितरण MSEB शाखा, राणी सावरगाव, तालुका गंगाखेडतर्फे सर्व विद्युत ग्राहकांना व जनतेस दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा व घटना घडामोडी पहा. याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.